शहरातील नागरिकांना स्वच्छ पाणी मिळावे यासाठी शासन आणि प्रशासनाकडून वेळोवेळी आश्वासने दिली जात असली तरी प्रत्यक्षात मात्र नागरिकांना दूषित पाणी पुरवठ्याचा सामना करावा लागतोय. मागील काही दिवसांपासून भिवापूर शहरात नळाद्वारे येणारे पाणी पिवळसर रंगाचं गढूळ स्वरूपाचे येत आहे. याकडे नगरपंचायतच्या पाणी पुरवठा विभागाचं दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. धर्मापूर वार्डातील माजी ग्रामपंचायत सदस्य गुलाब जनबंधू आणि जोगेंद्र सरदारे यांनी सांगितलं की जलशुद्धीकरण प्रकल्पावर लाखो रुपये खर्च करूनही आज ते कुचकामी ठरलाय. प्रकल्प अस्तित्वात असूनही शुद्ध पाणी मिळावे हीच अपेक्षा असून नागरिकांना दररोज दूषित पाणी पुरवठा केला जातोय. यामुळे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. नळातून येणारे पाणी उकळून वा फिल्टर करून वापरण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. पावसाळ्याच्या काळात या दूषित पाण्यामुळे जलजन्य आजारांचा प्रादुर्भाव होण्याची भीती आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने योग्य ती उपाययोजना करून शहरवासियांना स्वच्छ आणि शुद्ध पाणी पुरवठा करावा अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. नगरपंचायत तसेच संबंधित जलपुरवठा विभागाने या गंभीर प्रश्नाकडे तातडीने लक्ष देऊन शुद्ध पाण्याची हमी द्यावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.